नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel आपले स्वागत आहे.
तुमचं नाव काय वर गाव काय?
जय जवान जय किसान. मी शेख रज्जाक, मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट मराठवाडा अध्यक्ष किसान सभा.
तुम्ही आता मराठवाडा अध्यक्ष या नात्याने मराठवाड्याच्या शेतकऱ्याविषयी भावना जाणून घेण्यासाठी स केव्हाही स दौरा करणार, संपर्क करणार?
मी आता मराठवाडा दौरा करणार आहे. सर्व जिल्ह्यानिशी शेतकऱ्याच्या बैठकी, सगळ्या प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन, वाडी वस्तीवर जाऊन, तालुक्यात जाऊन प्रत्येक शेतकऱ्याची चौकशी करणार, त्यांच्या अडीअडचणी जाणून अडीअडचणी जाणून घेणार.
त्या अडचणी जाणून घेणार. अडचणी अडचणी शेतकऱ्याच्या ज्या असतात तर त्यापासून काही अ, शेतकऱ्यांच्या कापूस खरेदी क- संदर्भात व्यापाऱ्याकडून अ, पिळवणूक होती बा हमी भावाबाबत, त्यांच्या भावाबाबत, कापसाच्या भावाबाबत, याबद्दल आपण काय सांगाल?
त्याविषयी तर खूपच दुःखद विषय आहे. शेतकरी हा सगळा जगाला पोसणार आहे, पण तो आज उपाशी आहे बिचारा. शेतकरी जगला तर देश जगल, शेतकरी टिकला तर देश टिकेल. शेतकरी बिचारा रात्र त्याला कापूस लावल्यापासून तर विक्रीपर्यंत शेतकऱ्याची परेशानी असती. त्याची पाणी देण्याची परेशानी, फवारणी करण्याची परेशानी, त्याला खताची परेशानी, इकून तिकून तो कापूस घरात आणतो त्यावेळेस त्याचे व्यापारी लूटमार करतात. आज शासनानं शिशायाला सात हजार चारशे पंचवीसचा भाव दिला तर व्यापारी तो शिशायाचा एवढा भाव असताना सुद्धा शा- शेतकरी लूटमार करतात. सहा हजार सातशे, सहा हजार सातशे, सहाशे, सहा हजार आठशे ह्या पद्धतीनं कापूस खरेदी करतात. ते बी त्याची हेळसांड करतात. पाणीच आहे, अमकंच आहे, टमकंच आहे, आज येतो उद्या येतो. तर याच्यावर मार्केट कमिटी या नेमून यांची चौकशी करून यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. व जे जे तालुकावाईज तहसीलदार साहेब आहे तालुक्या तालुक्याचे, यांनी बी यांच्यावर थोडं लक्ष ठेवून यांच्यावर कारवाई करावी.
तुम्ही महायुती महायुतीच्या सरकारमध्ये काम करीत असताना तुमच्या शासनाकडून शेतकऱ्यासाठी काय काय स- य- सोयाबीन, कापूस, तूर याबाबत काय हमी भाव द्या घोषित काय क- करणार आहेत तुम्ही केलेला आहे?
सोयाबीनला हमी भाव महायुती सरकारनं सोयाबीनला हमी भाव जाहीर केला, कापसाला हमी भाव जाहीर केला, <clears throat> तुमच्या
काय जाहीर केला?
शेतकऱ्याला अनुदान शेतकऱ्याला अनुदान दिलं कापसाला, मागील सोयाबीनला अनुदान दिलं, आता रब्बीचा पीक विमा दिला.
पर तुमच्या शासनाच्या शासना शासनामध्ये शेतकऱ्यांचं खूप काही असं अधिकाऱ्याकडून पैसे घेतल्याशिवाय कुठे कामं होत नाहीत, याबद्दल आपण काय सांगाल?
या प्रकरणी मी अधिकारी सगळं जिल्हा वाईज तालुक्या वाईज फिरून सगळी चौकशी करणार, सगळी <clears throat> यांचा एक अहवाल तयार करणार व शासनाला सादर करणार. जे क कर्मचारी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची मी शासनाकडे मागणी करणार.
आता आम्हाला शेतकऱ्याकडून अशी माहिती मिळते की जे आडत मोंढा आहे यामध्ये कुठल्याही पिकामध्ये व्यापाऱ्याकडून अ, खूप काही असा आडत्याकडून क- म, त्यांना त्रास होतो आणि त्यांच्याकडून लुटमार केली जाते. याबद्दल तुम्ही काय नियंत्रण ठेवणार, अशी याबद्दल आपण काय बोलाल?
शेतकरी सगळ्या जगाचा अन्नदाता आहे. तो सगळा खूप कष्टाना मेहनतीनं माल अ, पिकवतो आणि मोंढ्यामध्ये नेऊन आडतीला लावतो. त्या प्रकारने जे व्यापारी वर्ग आहे, ह्या व्यापारी वर्गाकडून त्याची खूप पिळवणूक होती, आर्थिक, मानसिक, शाब्दिक. तर हे व्यापारी वर्गाने थांबायला पाहिजे, नसता याच्यावर मार्केट कमिटीने कारवाई करावी, नाही तर मी पण याचा सगळा अहवाल सा शासनाकडे सादर करीन. या संदर्भात तुम्ही एस बी न्यूज माझी मुलाखत घेतली, याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद. एस बी न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद. जय जवान, जय किसान.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.